नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. तुझ्यासाठी तुझ्या संग या मालिकेचा एक नवा कोरा प्रोमो नुकताच आपल्या समोर आलाय. वैदेही आणि तेजा या दोघांचं नातं तर तुम्हाला माहितीच आहे. त्यात वैदेहीला तेजाने केलेली कोणतीच गोष्ट आवडत नसते, कारण हे लग्न तिच्या मनाविरुद्ध झालेलं असतं. त्यामुळे तेजावर प्रेम तर सोडा, पण त्याच्यावरती दया देखील वैदेही दाखवत नसते. आता तेजा आणि वैदेही दोघेही एका रूममध्ये एकत्र बोलत उभे असतात. त्यावेळेला तेजा नेहमीच तिला हानकी बडीव अशी हाक मारत असतो, जे वैदेहीला बिलकुल आवडत नसतं. मग शेवटी ती वाट बघते आणि तेजाला स्पष्टपणे सांगते. ती तेजाला बोट दाखवते आणि म्हणते, हानकी बडीव हे माझ्यासाठी वापरायचं नाही आणि अशी हाक इथून पुढे मला वापरायची नाही. त्यावर तेजा तिचं बोट पकडतो आणि सांगतो की माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे आणि ज्या लोकांचं आपल्या आवडत्या व्यक्तीवर प्रेम असतं अशी कोणतेही नावं ते त्या व्यक्तींना ठेवू शकतात. त्यामुळे मी तुम्हाला शेवटपर्यंत याच नावाने हाक मारणार आणि तुम्हाला देखील ते पुढं आवडेल असं तो तिला सांगत असतो. पण वैदेही मात्र त्याच्याकडे रागाने बघत असते आणि तिला हे नाव आवडत नाहीये, असं त्यानं बोलवू नये असं ती वारंवार त्याला सांगायचा प्रयत्न करत असते. जेव्हा तेजा सांगतो की मी याच नावाने तुम्हाला इथून पुढे देखील हाक मारत राहणार, तेव्हा मात्र वैदेही खूप चिडते आणि त्याच्याकडे रागाने बघत असते. कालच्याच प्रोमोमध्ये बघितल्यानुसार तिने तेजाचा डोळा फोडला होता. थोडक्यात वाचला, पण इथून पुढं मात्र वैदेही तेजाला काही सोडत नाही एवढं मात्र खरं आहे. आता तर खरं तिने चॅलेंज दिलेलं आहे. त्यामुळे जर पुन्हा तेजाने हाच शब्द वापरून, म्हणजे हानकी बडीव हा शब्द वापरून जर वैदेहीला बोलवलं किंवा चिडवलं तर वैदेही नक्की काय करणार हे पाहणं देखील रंजक ठरणार आहे. त्यासाठी सन मराठी या वाहिनीवरील तुझ्यासाठी तुझ्या संग ही मालिका आवर्जून पाहायची आहे आणि आपल्या चॅनलला अशाच अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.